माझे वडील हे प्रजापिता ब्रह्मकुमारी चळवळीत सक्रिय होते. ते गेल्यानंतरच्या अत्यंत कठीण काळात याच परिवाराने मला पाठबळ दिलंय, जगण्याची उमेद प्रदान केली आहे, असं भावपूर्ण प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सौ वैशालीताई सुर्यवंशी यांनी केलंय. त्या परमपूज्य ब्रह्माबाबा यांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. सामनेर येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्रात ब्रह्माबाबा यांच्या स्मृती दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सुर्यवंशी यांची उपस्थिती होती. त्यांच्यासह उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमात प्रारंभ झाला. त्यानंतर केंद्राच्या वतीने वैशालीताईंचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी वैशालीताई सुर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून आपले कुटुंब आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी चळवळ यांच्यातील भावबंधांवर भाष्य केलं. त्या म्हणाल्या की माझे वडील तीर्थरूप तात्यासाहेब हे या चळवळीशी जुडलेले होते. ते स्थानिक केंद्रात तर जातच होते, पण अनेकदा माउंट आबू येथे देखील गेले होते. त्यांच्या जीवनावर या आध्यात्मिक मार्गाचा मोठा प्रभाव होता. तात्यांचं आकस्मिक निधन झाल्यानंतरच्या खडतर कालखंडात प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या स्थानिक दिदींनी मला मोठा धीर दिला. आज व्यस्त वेळापत्रकातून वेळ मिळत नसला तरी आपण नियमित ध्यानधारणा करतो आणि आगामी काळात याला अजून जास्त वेळ देणार असल्याचं वैशालीताई सुर्यवंशी यांनी आवर्जून नमूद केलंय. दरम्यान आपण एक विचार घेऊन पुढे चाललो असून यात महिला म्हणून आपण सर्वांनी माझ्याशी रिपीट आपण एक विचार घेऊन पुढे चाललो असून यात महिला म्हणून आपण सर्वांनी माझ्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. एखादी महिला ही अतिशय काटकसर करून देखील ज्या प्रकारे संसार करून दाखवते, अगदी त्याचप्रमाणे राजकारणात आपण भूमिका बजावणार असल्याचं त्यांनी प्रतिपादन केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी शरद पाटील, तालुका प्रमुख विनोदाप्पा बाविस्कर, राजूभाऊ पाटील, राजू काळे, पप्पू राजपूत, सावकार दादा, सुनील पाटील, अमरसिंग पाटील, अशोक कुमावत, मनोज पाटील, सचिन पाटील, मुन्ना अशोक पितांबर, श्रीराम ढमाले, किरण पाटील, देवाभाऊ, बापू पाटील, नितीन महाजन, संजय ठाकरे, अशोक महाजन, एकनाथ महाराज, महान आप्पा पाटील, आनंदा पाटील, रवींद्र पोपट पाटील, कैलास पाटील, प्रवीण पाटील, हेमराज पाटील, समाधान पाटील, गफारभाई, अभिषेक खंडेलवाल आणि समस्त तालुका पदाधिकारी या मान्यवरांची उपस्थिती होती. Bhikan Patil, star Maharashtra news.